बघा, एक मोटार एका ठराविक अंतराचा प्रवास एकूण 10 तासात पूर्ण करते. त्यापैकी निम्मे अंतर ती 40 किलोमीटर प्रतितास वेगाने तर उर्वरित अंतर 60 किलोमीटर प्रतितास वेगाने पूर्ण करते. तर त्या गाडीच्या प्रवासाचे एकूण अंतर किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? निम्म अंतर ती 40 किलोमीटर प्रतितास वेगानं कापा लागली, मग अंतर उरलं किती? उर्वरित अंतर म्हणजेच उरलेलं पुन्हा निम्म अंतर ती 60 किलोमीटर प्रतितास वेगानं कापा लागली. मग अर्ध अंतर, निम्म म्हणजे अर्ध, हे निम्म अंतर यासाठी चलपद यक्स वापरा. गणिताची मांडणी लक्षात घ्या. बघा, अंतर निम्म 40 किलोमीटर प्रतितास वेगानं अधिक चिन्ह, उरलेलं परत निम्म अंतर 60 किलोमीटर प्रतितास वेगानं कापा लागली आणि या एकूण अंतरास तिला, एकूण प्रवासास तिला 10 तास लागत आहेत. समोर 10 का मांडायचे? अंतर भागीला वेग बराबर वेळ. लक्ष द्या, तिनं निम्म अंतर 40 तर निम्म अंतर 60 किलोमीटर प्रतितास वेगानं कापलं. लक्ष द्या, दोन अपूर्णांक तयार झाले. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून या छेदाने या अंशाला गुणा, अधिक चिन्ह या छेदाने या अंशाला गुणा, छेदस्थानी लेकरांनो छेदाछेदाचा गुणाकार 6 चूक 24, त्यावर 2 0, समोर 10. अंशातील बेरीज 100 यक्स, छेदस्थानी 2400, समोर 10. 100 यक्सला लेकरांनो लक्ष द्या, एकटं करू 10 कडे जाताना 2400 गुणिला स्वरूपात मांडावे लागतात. आता यक्सला एकटं करा, 10 गुणिला 2400 कडे जाताना हे 100 आता भागीला स्वरूपात का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात मांडावी लागते. 100 एक्स सोबत गुणीला आहेत म्हणून भागीला मांडा. हे 2 0, हे 2 0 खलास. आता गणिताला इकडं वळतं करा. जसं की यक्स बराबर उरलं काय, तर यक्स बराबर उरलं 10 आणि 24 यांचा गुणाकार, अर्थात यक्स बराबर हा गुणाकार 240 आणि हे उत्तर मिळालं किलोमीटरमध्ये. हे मग हे आपल्या प्रश्नाचं उत्तर का नाही? यक्स म्हणजे काय? निम्म अंतर, यासाठी गृहीत धरलेलं चलपद. तर पूर्ण अंतर हा प्रश्न विचारला म्हणून यक्स अधिक यक्स म्हणजे पूर्ण यक्स हे निम्म अंतर आहे म्हणून 240 लेकरांनो अधिक 240 ही बेरीज, अर्थात 480 किलोमीटर हे ते गाडीच्या प्रवासाचे एकूण अंतर 480 किलोमीटर हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.